विधानसभा मतदारसंघ जो सुरुवातीपासून नेहमी चर्चेत राहिला तो आता निकालानंतरही त्याची चर्चा काही थांबायचं नाव घेत नाहीये. परंतु जर आपण पाहिलं तर सुरुवातीला जे प्रचारात एक अजून एक वैशिष्ट्य असं होतं की वळसे पाटील यांच्यासाठी त्यांच्या कन्येने जो किल्ला लढवला तसाच काहीसा किल्ला हा देवदत्त निकम यांच्या कन्येने लढवला होता. परंतु जशा पडद्यावर पूर्वाताई दिसल्या तशा देवदत्त निकम यांच्या कन्या काही पडद्यावर दिसल्या नाही, त्या पडद्यामागे राहून देवदत्त निकम यांच्यासाठी बॅटिंग करतच होत्या. परंतु आता अचानक ह्या निकालानंतर बाकी मात्र समोरासमोर आल्यात. त्याला कारणही तसंच आहे, लवकरच परत कुठेतरी मध्यवर्ती निवडणुका लागतील अशा आशयाची वाक्यरचना काही व देवदत्त निकम यांच्या समर्थकांकडून वापरण्यात आली. तर त्याचा संदर्भ घेत पूर्वाताईंनी एक खेद प्रकट केला आणि सांगितलं की हे राजकारण नक्की कोणत्या स्तरावर जात आहे, कारण त्यांना ते वळसे पाटलांच्या तब्येतीविषयी बोलले असं कुठेतरी जाणवलं, त्याच्यामुळे त्या त्यांचा तो बोलण्याचा जो संदर्भ होता. पण त्या संदर्भाला उत्तर देताना देवदत्त निकम यांच्याही कन्येने अहो मोठ्या ताई असं करत भला मोठा व्हॉट्सअपवर एक मेसेज पाठवला आणि त्याचं उत्तर चालू झालं, उत्तर दिलं त्यांना एक सविस्तर, तेही उत्तर सोशल मीडियावर बऱ्यापैकी व्हायरल झालं. परंतु त्या जो प्रश्न निर्माण झाला आणि त्याच्यावर जी उत्तरबाजी झाली त्याला जो मेन संदर्भ जो कारणीभूत होता तो कदाचित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदकुमार बोऱ्हाडे यांनी जो देवदत्त निकम यांच्या आभार मेळावा होता त्याच्यात जे वाक्य वापरलं होतं त्याच्या संदर्भात झालं होतं. आज नंदकुमार बोऱ्हाडेच आहेत, त्यांना याच्यावर त्यांची प्रतिक्रिया कुठेतरी देऊ वाटली म्हणून आपण आज त्यांच्यावरच बोलतोय. तर नक्की तुमचं काय म्हणणं होतं की हे कुठेतरी आपल्या संस्कृतीला धरून नाही एखाद्याच्या आरोग्याबद्दल असं बोलणं, असं एक पूर्वतांचं मत होतं. तर तुमचं नक्की तुम्हाला काय म्हणायचं होतं?
ॲक्च्युली त्या आभार सभेत अनेकांनी आपले मत व्यक्त केलं, त्यात मीही व्यक्त केलं. पण आज मला प्रतिक्रिया देण्याची वेळ अशी आलेली आहे, कारण का माझा मी जे बोललो आहे त्याच्यातला व्हिडिओचा काही भाग हे करून काही अतिउत्साही कार्यकर्त्यांनी की ज्यांची त्यांची मनच त्यांची कलुषित आहेत, अशा अतिउत्साही कार्यकर्त्यांनी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. तर मला एक सांगायचं, मी त्या दिवशी असं म्हणालो होतो का काही होऊ शकतं.
हा बरोबर, काही होऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याला पाच वर्ष थांबावं लागणार नाही.
हो, मी बोललो ना, याचा अर्थ
म्हणजे याचा अर्थ असा की लवकरच पोटनिवडणुका लागतील.
असा असा अर्थ पोटनिवडणूक हा शब्द माझ्या तोंडात नाही आहे आणि त्या अतिउत्साह कार्यकर्त्यांनी पोटनिवडणूक हा शब्द त्याच्यात त्याच्यात वर्डिंगमध्ये टाकला. आला कुठून पोटनिवडणूक शब्द? मी काय बोललोच नाही, फक्त काही होऊ शकतं याचा अर्थ मला असं म्हणायचं होतं, आपले नामदार साहेब आहेत ते पण निवडणुकीच्या पूर्वी असं काही म्हणाले होते का निवडणुकीनंतर काही पण होऊ शकतं.
नाही, त्यांनी जे सांगितलं होतं ते एक मतांची गोळाबेरीज कुठेतरी जागा कोणाच्या कमी जास्त झाल्या तर त्यावेळी ती निवडणुकीनंतर काही होऊ शकतं असा त्यांचा म्हणण्याचा संदर्भ होता.
हां बर,
परंतु तुमच्या म्हणण्याचा संदर्भ असा दिसतो की त्यांची आता शारीरिक प्रकृती ठीक नाहीये, म्हणजे असं काहीतरी वेगळं होऊ शकतं की जेणेकरून परत मध्यवर्ती निवडणुका लागू शकतात, असा तुमच्या म्हणण्याचा रोख होता, असं ते वाक्यातून.
असा अर्थ काढणाऱ्यांनी ठराविक दोन चार जणांनी काढला, ते अतिउत्साही कार्यकर्ते आहेत. जसे नामदार साहेबांचे चाहते जवळजवळ एक लाख चार पाच हजार जसे आहेत तसे लाभार्थी, मला हे बघा लाभार्थी शब्द आम्ही कायम जो उच्चारतो, पण मला सगळ्या लाभार्थींचं बोलायचं नाही, पण हे जे आहेत हे लाभार्थी अतिउत्साही लाभार्थी किंवा ते बोलणार जे करणार त्याच्यापासून वळसे पाटलांना जे नुकसान झालंय, आत्ता जी वेळ आली ही जी वेळ आली वळसे पाटील जवळजवळ पंधराशे मतांनी का होईना निवडून आले, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि ह्या अशा कार्यकर्त्यांनी चुकीचा अर्थ घेतला, कारण का ह्या कार्यकर्त्यांची मनच कलुषित आहेत, त्यांनी तसा अर्थ काढला. मी काय होऊ शकतं याचा अर्थ दुसरा एक सांगतो तुम्हाला. या आज जवळजवळ महायुतीचे एक दोनशे तीस तीस किंवा काय काय सीटं निवडून आलीत, पण अजूनही त्यांचं सरकार स्थापन होत नाही आणि मग ते काही पण होऊ शकतं, हा माझा म्हणण्याचा अर्थ होता. भविष्यात निवडणुका
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की सव्वा दोनशे जागा जरी जवळजवळ त्यांच्या आल्या तरी पण हे सरकार पाच वर्ष चालू शकत नाही.
नाही चालू शकत, कारण का अजून मुख्यमंत्री नाही, काय नाही, काय भरोसा नाही. हे सरकार पडू शकतं परत परत. आता एकनाथ शिंदे जे आहेत माजी मुख्यमंत्री, त्यांची पण म्हणजे आता जर आपण जर मीडियाला पाहतोय का हे काही यांचं खरं नाही, काही राजकारणात काही होऊ शकतं, हा माझा फक्त उद्देश होता. आणि नामदार साहेबांना उत्तम आरोग्य लाभो ही मी आजही प्रार्थना करतो. वळसे पाटलांबद्दल बोलण्याचा एवढा मी मोठा नाही आहे, फक्त हे जे काही लाभार्थी किंवा ह्या ज्यांचं मनच कलुषित आहेत त्यांनी असं माझा वैयक्तिक व्हिडिओ टाकला मी बोलण्याचा, आणि ते त्यांच्या वेगळ्या अर्थाने मला डॅमेज करण्याचा किंवा मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आहे. कारण का आम्ही इथून मागं प्रामाणिकपणे आमच्या पक्षाचं महाविकास आघाडीचं प्रामाणिक काम करतो, म्हणून यांना हा रागच आहे माझा. ॲक्च्युली त्या दिवशी मी आणि राजाभाऊ मानकेले आमचे पक्षाचे नेते ते पण बोलले होते मध्यवर्ती निवडणुका लागू शकतात, आणि मी पण बोललो होतो, पण फक्त वैयक्तिक माझ्यावर हा यांचा राग आहे म्हणूनच मला टार्गेट केले जातं. आणि जे वळसे पाटलांचे जे चाहते त्यांच्या मनात माझ्याबद्दल विष घालवण्याचा प्रयत्न हे जे करतात, पण जनता सुज्ञ आहे, त्यांनी सगळा हा जो मी जे काय बोललोय त्यांनी पाहावा. आणि माझा वेगळा काहीच अर्थ नव्हता, काहीही होऊ शकतं, हा शब्द राजकारणातला पॅटर्न शब्द आहे आणि त्याच्यामुळे मी मुक्त बनलो, काही होऊ शकतं. आणि यांनी वेगळाच अर्थ करून लोकांसमोर मांडलेल्या लोकांनी विश्वास ठेवू नये.
म्हणजे विधानसभा आहे, महायुतीचं सरकार आहे, यांच्या जरी सव्वा दोनशे जागा आल्या असतील तरी पण यांच्यात ताळमेळ दिसत नाहीये. त्याच्यामुळं ही निवडणूक, हे सरकार पाच वर्षे चालणार नाही, काही होऊ शकतं आणि मध्यवर्ती निवडणुका परत लागू शकतात, अशी हे सारवासारव करतायत. काही बाबतीत त्यांच्यात तथ्य आहे, कारण त्यांचं मत असं आहे की मी पोटनिवडणूक हा शब्द कधी वापरला नाही आणि वळसे पाटलांबद्दल बोलण्या एवढा मी मोठा नाही, पण कुठंतरी माझ्या वाक्याचा अर्थ थोडा वेगळा काढण्यात आलाय, हे असं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करतायत.
आणि मला एक मिनिट आणि एक मिनिट मला एक सांगायचं अजून, ज्या आभार सभेत मी किंवा आज बरेचसे वक्ते बोललेत, पण या आमच्या माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ काढून जे देवदत्त जे निकम आहेत त्यांना टार्गेट केले जाते, हे चुकीचे आहे. कारण का त्या मुद्द्यावर जे होते देवदत्त निकम साहेब, त्यांनी त्या आभार सभेतच नाही तर इथून मागे कधी पण साहेबांबद्दल किंवा त्यांच्या कन्येबद्दल किंवा त्यांच्याबद्दल कधी कधी असा अपशब्द कधीच वापरला नाही. पण मी आता ह्या तडफेने का बोलतोय का, समजा मी बोललोय आणि वेगळ्या पद्धतीने मांडायचा प्रयत्न करतो आणि टार्गेट कोणाला जाते, देवदत्त निकम यांना टार्गेट करण्याचा हा माझ्या थ्रू प्रयत्न आहे. कारण का माझ्या पण यांचा राग आहे. आणि मला एकच सांगायचं आहे, ज्या नामदार साहेबांच्या कन्या आहेत,
म्हणजे हे जे तुम्ही कार्यकर्ते आहेत इकडून, तसेच तुमच्यासारखे हरवणारे कार्यकर्ते तिकडून पण आहेत. म्हणजे तुमच्या ह्या अशा काही अतिउत्साही भूमिकांचे फटके ऍक्च्युली उमेदवारांना बसतात.
पडला ना, मग हे अतिउत्साही कार्यकर्ते जे आहेत ना नामदार साहेबांचे, त्यांचा जो फटका पडलाय म्हणूनच तर पंधराशे तेवीस वर नामदार साहेब आले, सदुसष्ट हजार मताधिक्यांनी निवडून आले नामदार साहेब, पंधराशे तेवीस वर आले, ह्या कार्यकर्त्यांमुळे आले. मला एकच नामदार साहेबांना पण एक सांगायचंय, साहेब तुमच्याशी आमचे काय वैयक्तिक वाद नाही, पण या अतिउत्साही कार्यकर्ते जे लोकांना त्रास देतात त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करून त्यांना थोडक्यात आमच्या हिशोबाने पाठीशी घातला असेल, पण भविष्यात तुम्ही या अतिउत्साही कार्यकर्त्यांना दूर ठेवा. बरेच चांगले लोक तुमच्या संपर्कात ये येऊ शकतात किंवा आज तुमची पंधराशे तेवीसवर आलेत साहेब, पस्तीस वर्षात आपण जे काम केलंय त्या मानाने तुम्ही जवळजवळ पन्नास साठ हजारांनी निवडून आले असते. पण अति आणि दुसरं एक सांगायचं, अतिउत्साह कार्यकर्त्यांनी या देवदत्त जे निकम जे आहेत तर त्यांना पण टार्गेट करण्याचे प्रयत्न झाले, म्हणूनच देवदत्त निकम साहेब तुमच्यापासून दूर गेले आणि आज तुमच्या समोर ते उभे राहिले. ही वेळ पण आली नसती साहेब, आज तुम्हाला फार बिनविरोध लोकांनी निवडून देण्याची पण परिस्थिती तुम्ही करू शकत होता, पण ह्या अतिउत्साही कार्यकर्त्यांचा फटका सगळ्यात जास्त साहेब तुम्हाला बसलेला आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. मी काय तुम्हाला सांगण्यापुरता तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे हा. आणि दुसरं एक सांगायचं आहे, पूर्वाताईंनी जी पोस्ट टाकली ती आत्ता, तर त्यांनी सुद्धा तो व्हिडिओ व्यवस्थित पाहायला पाहिजे होता. ती जी पोस्ट टाकली त्यांना त्यांनी लिहिली, मला नाही वाटत त्यांनी लिहिली असेल, कोणीतरी त्यांना लिहून दिली असेल, म्हणजे मला असं वाटतंय. पण मला एकच सगळ्यांना सांगायचं, ह्या तालुक्यामध्ये जे परिवर्तन होण्याचं जे वारं होतं तर त्या फक्त अतिउत्साहाने आणि लाभार्थी जे आहेत, ठराविक लाभार्थी, सगळ्या लाभार्थ्यांना मला बोलायचं नाही. हे जे आता जे चा जे तालुक्यात असतील दहा पाच ज्यांचा फटका वळसे पाटलांना डायरेक्ट बसला आणि वळसे पाटलांना सदुसष्ट हजाराहून डायरेक्ट पंधराशे याच्यावर यायला लागलं, केवळ हेच कारणीभूत आहेत. आणि मी सर्वांना या निमित्ताने एकच सांगतो, मी वळसे पाटलांबद्दल काय कोणाबद्दलच मी असं वाईट चिंतणार नाही. फक्त मनकलुषित असणारे हे जे लाभार्थी वळसे पाटलाच्या जवळचे, ते इथून मागे त्यांनी असंच केलं, इथून पुढे तेच करणार. मला त्यांना पण सांगायचे, तुम्ही असं करून वळसे पाटलांचा फायदा नाही, तुम्ही नुकसान करताय. एकच मला एवढं तुम्हाला सांगायचं.
माझ्या वक्तव्याचा कुठंतरी विपर्यास केला जातोय, तुमची मनं कलुषित आहेत म्हणून तुम्ही काहीतरी वेगळे अर्थ काढतायत असं सांगून हे थोडी सारवासारव करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या म्हणण्यात काय अंशी तथ्य आहे, तरी पण एकंदरीत पाहिलं ते प्रचाराची खालवलेली पातळी पाहता जर शेजारच्या मतदारसंघाची जर पाहिली जुन्नरची, त्या मानाने आपल्या मतदारसंघात खूप चांगल्यापैकी ही प्रचाराची संस्कृती जपली गेली. मी विनोद, तुम्ही पाहत राहा political khichadi.